मी भाऊसाहेब निवृत्ती कोळी राहणार धाराशिव येथील रहिवासी असून माझ्या डोळ्याचं दोन हजार नऊ साली रेटेनाचं ऑपरेशन झालं होतं त्या रेटेनाचं ऑपरेशन फेल होऊन माझा डोळा पूर्ण पांढरा झाला होता आणि तो खाली पडत होता मी गेल्या महिन्यात श्री ठाकरे साहेब त्यांच्या दवाखान्यात संभाजीनगरला येऊन ट्रीटमेंट घेतली तर त्यांनी बस्ती वगैरे औषध देऊन एक महिन्यात माझा डोळा पन्नास टक्के दुरुस्त केलेला आहे त्या बाबाची केस जी होती ती नऊ वेळा यांनी रेटिनाचे ऑपरेशन केले होते आणि मोस्टली काय झालं होतं रेटिना तर डॅमेज झाला होता कॉर्निया पण डॅमेज झाला होता मोस्टली आय होत्या डोळ्याच्या पापण्या होत्या त्या कम्प्लीट खोल्याप झाल्या होत्या तो जो डोळा आहे तो कम्प्लीट डॅमेज होणं हा पार्ट झाला होता नाईन्टी एट पर्सेंट डॅमेज झाला नंतर आमच्याकडे आले आणि मोस्टली एका महिन्याच्या औषधामध्ये हा जवळपास चाळीस ते पन्नास टक्के डोळ्याची दृष्टी सुधारली जो व्हायटिश पॅच होता पारण्यावर तोही बरासा कमी झाला आणि जी आयलाइड जी कोलॅप्स होत होती म्हणजे कम्प्लीट जी पापण्या लॅप्स व्हायच्या त्या पूर्ण बंद झाल्या ही आयुर्वेदाची किंम्या नमस्कार